प्राणायामेन युक्तेन सर्व रोगक्षयो भवेत, अयुक्त अभ्यास योगेन सर्व रोगस्य संभवः. शरीरामध्ये वायू ही खूप शक्तिमान एंटिटी आहे आणि त्याचंच एक रूप आहे प्राण. प्राणायाम करून या वायूवर नियंत्रण आणणे, त्याद्वारे शरीर मन आणखी स्ट्रॉंग करणं, यासाठी आपल्या पूर्वजांनी फार अभ्यास करून संशोधन करून प्राणायामांची रचना केली आहे. बरेचदा फक्त अनुलोम विलोम म्हणजे प्राणायाम असा एक गैरसमज बऱ्याच जणांचा झालेला आढळतो. फार तर कपालभाती, भस्त्रिका असे 2-4 प्रकारच माहीत असतात, पण प्राणायामाचे खूप प्रकार आहेत आणि तो फक्त एक व्यायाम नाही तर ती एक साधना आहे. म्हणजे सातत्याने याचा अभ्यास करायला हवा, त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायला हवी, कारण शरीर आणि मन एकाग्र करण्याची ती एक संधी आहे, पद्धत आहे आणि फार शास्त्रीय आहे. प्राणायामाचे असंख्य फायदे शरीर मनाला मिळत असतात. तर या श्लोकात काय म्हटलंय, योग्य प्राणायाम केला तर सगळ्या रोगांचा नाश होतो, पण तोच जर व्यवस्थित केला नाही, चुकीचा केला, अयोग्य प्रकारे केला तर अनेक रोग होऊ शकतात. म्हणून कुणाचं तरी पाहून ऐकून मनानच प्राणायाम करण्यापेक्षा योग्य मार्गदर्शनाखाली ते शिकून घ्यायला हवेत. त्यामध्ये फार बारकावे असतात, अगदी सूक्ष्म डिटेल्स असतात. जेवढे त्यातले बारकावे आपण समजून घेतो, जेवढं एकाग्रपणे आपण करतो, तेवढा त्यात आनंद सुद्धा येतो. त्याचे रिझल्ट अगदी इन्स्टंटली दिसतात. म्हणून मी माझ्या सगळ्या प्रेक्षकांना, पेशंट्सना पुन्हा पुन्हा सांगत असते की प्राणायाम खूप महत्वाचे आहेत निरोगी राहण्यासाठी, रोग झाला असेल तर तो बरा करण्यासाठी सुद्धा. फक्त ते शिकून घेणे आणि नियमाने करणे, या दोन गोष्टी खूप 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 महत्वाच्या आहेत.